दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या पुण्यतिथीनिमित्त त्र्यंबक नगरीत आज एक ऐतिहासिक दृश्य पाहायला मिळाले. लाखो भाविक त्र्यंबकेश्वरमध्ये पंढरपूरकडे राऊंड घेत असलेल्या पंढरपूरच्या विठोबाचे नाम जपून पंढरपूरच्या दिशा अवलंबून दाखल झाले. त्र्यंबक नगरीत विठोबाच्या नामाच्या गजरात ही नगरी आज विठोबाच्या नावाने दुमदुमली होती आणि प्रत्येकजण पंढरपूरच्या पंढरपूरकडील दरवाजांवर भक्तांची लांबच लांब रांग दिसत होती. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या यात्रेनिमित्त दरवर्षी असलेल्या विशेष आयोजनामध्ये त्र्यंबकेश्वर येथे मोठा उत्सव रंगला. या दिवशी हजारो भाविकांनी पंढरपूरच्या मागणीनुसार पंढरपूरकडे पंढरपूरकडून वाजलेली मोठी ढोलकी भवानीच्या गजरात अशा पद्धतीने पंढरपूर राऊंडच्या रंगात सामील होऊन एकट्या पर्वणीला शरण गेले. या यात्रेदरम्यान भक्तांचे पंढरपूरकडून उमाळे आणि विठोबाच्या नामाच्या गजरात झालेल्या रांगा हे जणू त्र्यंबकेश्वर ते पंढरपूरच्या ब्रह्मा अरण्यातील कुटुंबाच्या उपास्य देवतेचे प्रतीक दाखवत होते. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.